गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या पंधरा मार्च रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त रविवारी सतरा मार्च रोजी दुपारी तीन वाजता व्यंकोबा मैदान येथे भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित करण्यात आलं. विशेष म्हणजे या मैदानात तब्बल सहा महाराष्ट्र केसरी मल्लांच्या कुस्त्या पाहण्यास मिळणार आहेत, अशी माहिती पैलवान अमृतमामा भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रीय तालीम संघ आणि इचलकरंजी शहर तालीम संघ यांच्या मान्यतेने हे मैदान होत आहे. यामध्ये गंगावेस तालमीचा मल्ल भारत केसरी सिकंदर शेख आणि हरियाणाचा मल्ल मनजीत सिंग यांच्यात प्रथम क्रमांकाची कुस्ती होत आहे. तर महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विरुद्ध हरियाणाचा मल्ल विकास काला यांच्यात द्वितीय, महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक शेख विरुद्ध महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्यात तृतीय, महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार यांच्यात चौथ्या क्रमांकाची कुस्ती होणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूर महापौर केसरी पैलवान कौतुक डाफळे विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान संदीप मोटे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान श्रीमंत भोसले विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सागर काळेबाग, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान प्रशांत जगताप विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान बाळू अपराध यांच्यासह लहान मोठ्या सुमारे शंभरहून अधिक कुस्त्या होणार आहेत. त्याचबरोबर महिला महाराष्ट्र केसरी पैलवान अमृता पुजारी विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन मल्ल ऋतुजा जाधव यांच्यासह आणखी पाच महिलांच्या कुस्त्या होणार आहेत. या मैदानाच्या शुभारंभ प्रसंगी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, खासदार धनंजय महाडिक, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार प्रकाश आवाडे, आमदार सतेज पाटील, आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुरेश हळवणकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. पत्रकार परिषदेत सुकुमार माळी, बाळासू शिंदे, रवींद्र लोहार, बापू एकले, राजू माळी, बंडा उगळे, बाबू मोहिते आदी उपस्थित होते.